वयाच्या बावीसव्या वर्षी घराच्या बाजूला एवढा मोठा कारखाना टाकून महिन्याला एक ते दीड लाख रुपये कमवणारा पाटोदा तालुक्यातील कुसळंब गावचा माऊली पवार उद्योग कशा पद्धतीत चालवतो तुम्हाला एका मिनिटात सांगतो. हा बावीस वर्षे माऊली पवार नावाचा शेतकरी पुत्र आपल्या गावाच्या परिसरातील शेतकऱ्याकडून ज्वारीचा कडबा घेतो आणि या कारखान्यावर आणतो. इथं आणल्यानंतर त्याच ज्वारीच्या कडब्याची कुट्टी तयार करतो आणि ती कडबा कुट्टी अगदी महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर, नांदेड अशा शहरामध्ये त्या शहरातील जे दुधाचे गोटे आहेत, जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना पुरवण्याचं काम करतो. या कारखान्यावर एका दिवसाला जवळपास पाच ते दहा टन कुट्टी तयार केली जाते आणि महाराष्ट्रभर सप्लाय केली जाते. आता आपण कडबा कुट्टीची प्रोसेस पाहू. तुम्हाला जी समोर हे जे वीस बावीस गाड्या दिसतात का, त्यामधील एक गाडी या जागेवर आणून उलटिली जाते आणि तो इथं टाकलेला कडबा या सात ते आठ लेबरच्या माध्यमातून या मशीनकडे आणला जातो, जी कडबा कुट्टी करते. आणि ही कडबा कुट्टी इतकी फास्ट आहे की याच्यातून बारीक बारीक तुकडे होऊन मध्ये गोडाऊनमध्ये तुम्ही जे पाहतात का, अशा पद्धती हे गोडाऊनमध्ये कडब्याची कुट्टी पडते, इथं ढिगारा लागतो. आता ती कडब्याची कुट्टी या जागेवर त्या कुट्टीचा ढिगारा पडला आणि हे पाच ते सात कामगाराच्या माध्यमातून ही कुट्टी या बोतामध्ये भरली जाते. इथं बघा, ही कुट्टी अशा पद्धतीची आहे, सुंदर पद्धतीत कुट्टी तयार झाली आणि ही कुट्टी एका भोतामध्ये साधारणतः साठ किलोच्या प्रमाणे भरली जाते. आणि ही पुन्हा तुम्हाला पूर्ण ही जे बोत दिसते, हे पोत हे बोत एका पिकअपमध्ये किंवा एका आयशरमध्ये भरले जातात आणि जिथली जिथली ऑर्डर आहे तिथं सप्लाय केली जातात. अशा पद्धतीत माऊली पवार यांचा हा उद्योग चालतो आणि याच उद्योगाच्या माध्यमातून माऊली एका महिन्याला एक ते दीड लाख रुपये कमवतो. माऊली पवार यांचा जाधव कडबा कुट्टी हा उद्योग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.